हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, HomePeace चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता सगळ्यांना माहिती आहे डिसेंबर आलेला आहे आणि सगळीकडे मोस्ट ऑफ उत्सव चालू होतात. तर आता डोंबिवलीचा फेमस उत्सव म्हणजे डोंबिवली जिमखानामध्ये जो उत्सव लागतो दरवर्षी तो लागलेला आहे. यावर्षी मी गेलेली आहे, एंट्री घेतलेली आहे, स्टॉल्स लागलेले आहेत, गर्दी बघू शकता तुम्ही. आज थोडा वर्किंग डे होता म्हणून कम्पॅरेटिव्हली सॅटर्डे संडेच्या पेक्षा रश एवढी नव्हती, पण होती बऱ्यापैकी स्टॉल्सवरती गर्दी होती, तुम्ही बघू शकता. मी पण जस्ट गेली आणि बघितलं तर व्य- प्रत्येक हाऊसहोल्ड आणि जे हाऊसहोल्ड आयटम्स असतात त्याचे व्हरायटीजमध्ये शॉप्स होते. अगदी अ, मच्छर मारण्यापासून <laughs> ते तेलपर्यंत, घरातल्या इलेक्ट्रॉनिक्स, छोट्या मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, कार्पेट्स, ज्वेलरी आयटम्स, डेकोरेशनचे आयटम्स, प्लस हे अ, शाळेचे क्लासेसचे, कोचिंग क्लासेसचे असे स्टॉल्स होते तिकडे. तर आम्ही सगळ्या स्टॉल्सना व्हिजिट नाही केलं, मी लांबून लांबून बघितलं. जिथे मला वाटलं की काहीतरी युनिक आहे मी तिकडे व्हिजिट केलेलं आहे. तर महिलांसाठी पण भरपूर साऱ्या ऑप्शन्स होत्या, भरपूर सारे ज्वेलरी स्टॉल्सही होते. ट्रेडिशनल ज्वेलरी स्टॉल जसं तुम्ही आता बघताय या मोत्यांच्या, आता सध्या कसं मोत्यांचं शाळा लग्न-वग्न कार्यामध्ये कसं छान वाटतात, तर मग हे असे स्टॉल्सही होते. किचनचे स्टॉल्स होते, लहान मुलांच्या हेअरबँड्स, क्लिप्स आणि अ, कानातल्यांचेही स्टॉल्स होते. म्हणजे असे स्टॉल्स भरपूर होते. एक सोडून म्हणजे चार पाच तुम्हाला एका लाईनीमध्ये पण भेटतील असे होते. तर खूप होते चांगले, थोडेसे कॉस्टली वाटले मला, अ, पण चांगले होते. आता जसे तुम्ही इथे कानातले बघता, हे टू फिफ्टीचे कानातले होते. मग मला असं ते एवढं कॉस्टली वर्थ नाही वाटलं, कारण का कुठलेही कानातले घ्या, ते स्क्रू निघतं किंवा त्याचं कलर झाल्यावरती ते फूस होऊन जातं. डेकोरेशनचे सामान भरपूर होते, लाकडी डेकोरेशनचे आयटम्स भरपूर होते. हे जरा खूप छान होतं, युनिक होतं. म्हणजे अ, हे कसं आपल्याला इंटिरियरला जरा वेगळं लुक देतं, म्हणून हे मला खूप स्टॉल आवडलेला. मग लेदर पर्सचा पण स्टॉल होता तिथे. अ, मला जसं हवं होतं तसं मला भेटलं नाही, पण छान होतं. कारण अस असला स्टॉल कधी प्रत्येक वेळेला बघायला मिळत नाही, कारण खूप शोधल्यावरती लेदर स्टॉल्स बघायला मिळतं, लेदर पर्सचे स्टॉल्स.
ह्याच्यामध्ये असं छोटं पर्स येतं तसं नाहीये. तसं नाही, ह्याच्याहून एक छोटं येतं.
तर हा एक स्टॉल होता. अगर ज्यांना कोणाला लेदर पर्स हवी असेल तर तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता. नंतर मग छोटे छोटे अ, मडक्याचे मिनिएचर आर्टवर्क केलेल्याचं पण स्टॉल होतं. खूप भारी होतं. अगदी थर्टी टू फॉर्टी रुपीजपासून स्टार्टिंग होते हे छोटे मिनिएचर डेकोरेशन. खूप छान होतं. मला हेही स्टॉल खूप आवडलं. नंतर अ, तिथे अम्युजमेंट पार्कसारखं आपलं तुम्हाला माहिती आहे, उत्सव आला म्हटल्यावरती अम्युजमेंट पार्कचे सगळे हे होते, राईड्स होते. तर ज्यांना राईड्स करायचे असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता. तर सगळ्यात भारी हा स्टॉल मला तुम्हाला सांगित सांगायचं आहे दीपक रांगोळी म्हणून. एकदम भारी होता स्टॉल आणि खूप गर्दी होती त्या स्टॉलवरती. आम्ही तिथे त्या स्टॉलला व्हिजिट केलेलं. मी पहिले सगळीकडे चक्कर मारून आली, नंतर मी त्या स्टॉलवर गेले.
कार्ड पेमेंट नाही, जीपे, ऑनलाईन किंवा कॅश.
दुसरा एक हा एक स्टॉल होता जिथे कार्पेट्स होते, प्लस हा व्हॅक्यूम क्लीनर.
नो चार्जिंग आहे.
हर एक म्हणजे कार्पेटवाल्याच्या स्टॉलवरती हा व्हॅक्यूम क्लीनरचा होतच होतं, कारण हा एकदम युनिक आणि छोटा हँडी व्हॅक्यूम क्लीनर आहे.
चार्ज काढता येते, पुन्हा बसवता येते. इथे लॉक आहे बघा, एक समोर आणि एक समोरासमोर. जसं मिक्सरचं भांडं लावतो तसंच लावायचं. त्याच्यासमोर हे सक्शन आहे दोन.
म्हणजे अगदी बजेटमध्ये आहे बरं का.
ब्रश आहे विंडो, ग्रिल, चॅनल, कॉर्नरसाठी वापरा.
मला हा फोर हंड्रेड रुपीजला मिळाला हा आणि खूप भारी होता.
बटन दाबायचं आणि सोडायचं की चालू होणार.
इझी टू हँडल आणि इझी टू यूज.
पुन्हा दा नॉर्मली जरी हात लावला तरी बंद होणार, पण पुन्हा दाबला की बंद होणार.
म्हणजे ह्याच्यामध्ये दोन तीन व्हरायटी आहे, म्हणजे दोन तीन नेझल्स आहेत जे तुम्ही सोफ्याला, कार्पेटवरती, खिडकींच्या मध्ये वगैरे तुम्ही असं हे यूज
हे काढा, पाठीमागे हे फ्लोर लावा. याला पण लॉक सिस्टम आहे. एक बटन चालू करा, हवा बाहेर फेकली जाणार.
आणि सोफ्यासाठी कुठले आहे?
करू शकता. एकदम हँडी आणि एकच बटन
कशासाठी?
सोफा.
ऑपरेटेड आहे. फक्त नोझल्स चेंज करायचे आहे आणि खूपच भारी वाटलं.
सोफ्यावरती डायरेक्टली अप्लाय करा ना. सोफा, कार्पेट, गालीचा, बेडशीट, कारसीट, गॅप गॅप मधला कचरा असेल डायरेक्टली हात लावून बघायला फेकला जातो कचरा डायरेक्ट.
आणि फोर हंड्रेड रुपीजमध्ये काही वाटत नाही. म्हणजे तुम्ही बारा तेरा हजाराचा व्हॅक्यूम घेतो आपण, पण कधी कधी काय होतं ते यूज करायला पण आपण म्हणतो अरे यार कंटाळा आला.
फेकून घेणार ते डायरेक्टली. कचरा बाहेर फेका, पुन्हा याला वॉश करा आणि पुन्हा सुकलं की धुवून द्या पुन्हा.
पण हा एक हँडी आहे म्हणून मला हा ब्लो ड्रायरसारखा वाटला, मी गेला.
मला कधी द्यायचं नाही, दुसऱ्याच्या घरात द्यायचं नाही, दुसऱ्याचं वापरायला आपण घ्यायचं नाही.
तर आता आपण दीपक रांगोळीच्या इथे येऊया. खूप गर्दी होती या स्टॉलला, खूप म्हणजे खूप गर्दी होती.
तुम्हाला द्यायचं की रंग आले ठेवायचं, फिरव बेबी फिरव.
आणि आता मी मेन म्हणजे गेलेली कारण का मागे गणपती येत आहेत, तर थोडं मला डेकोरेशनचं काय भेटतंय का बघायला गेलेली, पण तिथे मला हे रांगोळीचं भेटलं.
आता बेबीला पण रांगोळी काढता येईल आणि बेबीच्या बाबाला पण काढता येईल, आहे ना सोपं? असं बराबर रांगोळी काढता येईल लगेच सेकंदात रांगोळी तयार, लगेच पाहिजे तेवढी.
तर खूप युनिक आहे. कधी कधी असं होतं ना की यार टाईम नाही आहे आपल्याकडे, रांगोळी अजून काढायची आहे, दरवाजामध्ये विदाऊट रांगोळीचा चांगला नाही वाटणार.
मध्ये मध्ये दिवा ठेवा. याच्यापेक्षा मोठं पाहिजे, याच्यापेक्षा मोठं बघा. ठेवायचं आणि समोरासमोर पकडायचं, फिरवायचं.
तर आप ही एकदम दोन मिनटात हा दोन मिनटात होणारी रांगोळी आहे.
फिरवलं की रंग येतात बघा, याच्यामध्ये तीन रंग भरता येतात असे.
म्हणजे अगदी कलर भरले तर दोन मिनटात होणारी आहे.
फक्त आता ठेवलं आणि फिरवलं की रांगोळी समोरासमोर पकडायचा आणि फिरवायचं.
म्हणजे असं हसू नका की दोन मिनटात म्हटल्यावरती ल अगदी दोन मिनटात होणारी आहे, पण कलर अगर रेडी असेल, त्याच्यात भरून ठेवला असेल तर अगदी दोन मिनटात होणारी रांगोळी.
फिरवा बघू ताई, झाली रांगोळी. किती सोपं झालं, आलं ना सोपं? शेजारी बघेपर्यंत उठून आपण घरात,
आणि एकदम इझी आणि एकदम म्हणजे फिनिशिंग बघा ना तुम्ही, किती भारी वाटतंय.
एवढं फास्ट काम झालं.
म्हणजे काहीच करायची गरज नाही.
मला कधी द्यायचं नाही, दुसऱ्याच्या घरात द्यायचं नाही, दुसऱ्याचं वापरायला आपण घ्यायचं नाही.
आणि हे तुम्ही बघू शकता, हे साचे होते.
तुम्हाला द्यायचं वापरलं ना दुसऱ्याला द्यायचं नाही, दुसऱ्याचं वापरायला वापरायचं नाही, दुसऱ्याच्या घरात द्यायचं.
तर हे साचे पण एवढे क्लिअर आहेत त्यांचे, म्हणजे कुठेच काय असं आपण ना मी साचे घेऊन येतो, वीस वीस तीस तीस रुपयाचे साचे बाहेरून घेऊन येतो, तेव्हा टाकतो रांगोळी त्याच्यामध्ये, तर कसं एकदम भरपूर रांगोळी झाली तर ते डिझाईनच दिसत नाही किंवा बरोबर कुठे पडत नाही, तर ते तसं नव्हतं. तर खूप आहे, त्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. तर असा होता आमचा डोंबिवली उत्सवचा ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा.